वासियांसाठी उपोषणाला बसलेले आणि दिव्यात मोठं काय पाण्याचा प्रश्न आहे अनेक वर्षापासून दिव्यातल्या पाण्याचा रस्त्याचा आणि इतरही गोष्टींचा दिव्यामध्ये भयानक दिव्याची परिस्थिती आहे याच्या आधी देखील आमच्या अभिजित पानसे साहेब काही वर्षापूर्वी उपोषणाला बसले होते दिव्याचे डम्पिंग या विषयामध्ये आणि त्यावेळेला डम्पिंग या विषयाला वाचाप होती आणि आज दिवेकर डम्पिंगच्या जातात तरी मोकळे मोकळे झालेले आहेत आणि ते श्रेय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आहे आमचे आमदार माजी आमदार राजिंद्रदा पाटील यांचं आहे आज देखील पाण्याचा जो काही जिव्यातला सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे आणि टँकर माफिया वाढलेल्या आहेत चोरीचे कनेक्शन्स वाढलेले आहेत या सर्व विषयात आमचं प्रकाश पाटील मागच्या पाच दिवसापासून पोषणाला बसलेलं आहे आज आम्ही दोन दिवसापूर्वी आमची आमचं मंडळ हे आयुक्तांना देखील भेटलं होतं आज आम्ही सहाय्यक आयुक्त यांना भेटलेलो आहे आणि आमच्या दोन तीन मागण्या आहेत त्या मागण्या जर त्यांनी पूर्ण केल्या नाहीत तर येत्या सोमवारपासून आम्ही त्यांच्या कार्यालयात बसून राहू सोमवार मंगळवार दोन दिवस त्यांचं कार्यालय आणि तिथून न्याय जर नाही मिळाला तर आम्ही आयुक्तांच्या केबिनमध्ये बसून राहू आणि दिवेकरांना पाण्याचा प्रश्न जो दिल्याचा आहे तो मिटवून दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही तसंच दिव्यातील अनधिकृत बांधकामाचा मग प्रश्न खूप मोठा आहे दिव्यामध्ये पाण्याचा प्रश्न ड्रेनेजचा प्रश्न रस्त्याचा प्रश्न हा खरा आला कशामुळे तर वाढतं दिवं दिव्यात अनधिकृत बांधकाम एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे की रोज माणसं येणार असतील तर पाणी कुठनं आणणार ना तुम्ही तुमची ड्रेनेजची व्यवस्था तेवढीच आहे तुमची रस्त्याची व्यवस्था तेवढीच आहे तुमच्या रेल्वे स्टेशनची क्षमता तेवढीच आहे पण चुकीच्या पद्धतीने धोकादायक अशा अनधिकृत इमारती उभं करणं त्यातून इथल्या स्थानिक जे नेते मंडळी आहेत त्यांची फोटो भरणं एवढंच मागच्या अनेक वर्षापासून सुरू आहे सो या सगळ्याच्या विरोधात त्या नवीन वर्षात महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक आंदोलन उभं करेल आणि पुढच्या काही दिवसात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दिव्यातलं सगळ्यात मोठी मोठी आंदोलन ही याच्या आधी दोन हजार सोळा सतरा अठराला तुम्ही पाहिलेत अशाच प्रकारची आंदोलनं दिव्यामध्ये तुम्हाला दिसतात